आपल्या भावाला मुलगी बघायला चाललो, मी तर लई खुशी बाई.
मी पण खुश आहे बाई.
हो चल ठीक मग. आई बस तू पहिले.
दार लागत नाही पलीकडे सर का.
स्वयंपाक बनवला नाही बाई?
मी पण उपाशी झाले का बाई?
उपाशीच जावं लागतं काय माहित.
कसं आहे माहितीये का, खूप उशीर झाला आपल्याला.
अरे बस.
काय झालं?
अरे ही निघाली का लेंबड्यासारखा?
बरं झालं बघितलं, लय अपमान झाला असता आपलं.
ते कसं तयारी करावं लागेल आपल्याला आता सगळे लग्नाचे याचे.
अजून पाहुणे झाले नाही.
हे रस्त्यात कुठतरी असतील ना आता. हा.
पाहुणे.
राम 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 राम. या पाहुणे या. खूप उशीर केला पाहुण्या हो.
काय खड्ड्यात रस्त्यात रस्त्यात खड्ड्यान काय गाव हे बाबा, हे सरपंचच नाही का?
लाईट गेली, चला निवांत गच्चीवर बसू.
लईच भारी गादी घातली बाई.
चटई तर घातलेली आहे.
बाई मला लई भूक लागली ग.
नाश्ता करून नाही आली का?
नाही ना ग, सकाळी लवकर आले.
बर तू पाणी घेऊन ये आणि चहा सांग. बर पाहुणा हो, कस काय प्रवास झाला?
प्रवास काय बरोबर झाला नाही, रस्ते खराब, सगळ्यांना उलट्या झाल्या. काय राव तुमचं गाव आता पुन्हा
जाऊ दे हो.
तसं नाही हो, रस्ता खराब झाला म्हणलं आता.
ओ भाऊ, थोडं थांबा, ते मुलीला बघायला पाहुणे आलेले.
भाऊ अर्जंट आहे, पाहुणे थांबतील पण हे नाही थांबणार.
अरे थांबा थांबा, थोडं बसा बसा. अच्छा बरं घ्या पाहुणे हो.
अरे काय माणूस आहे, गुंडीनं पाणी पाहुण्याच्या घरी का? अरे कुठे बी का? अरे पाणी प्यायचं तुझं काय डोसकं बिस्क ठिकाणी गिलास देतो मी, गिलास.
अरे गिलास नाही वाटतंय खांदा.
अं, डबा आहे ना इथं.
बरं घ्या पण घे.
थांबा, काय झालं?
आता संडास पाणी आहे माझं.
अरे काय राव, अरे काय सासरवाडी तुमची, असं कुठं पाणी पाजतेत का?
अरे राहू द्या, अरे लग्न मोडतं का माझं?
काय आहे, सगळ्यालाच असं का? सगळ्यांनीच पाणी पिलंय ते.
अरे जाऊ द्या.
हा?
राहू दे, तुझे पाय पडू का?
हम्म, घ्या पाहुणे हो, चहा घ्या.
बरं ह्या दोघातून मुलगा कोणता आहे?
हा मुलगा आहे भाऊ अलीकडचा.
हा आहे का? मुलाचं शिक्षण किती झालेलं आहे?
मुलाचं शिक्षण ग्रॅज्युएशन बीकॉम पूर्ण झालं भाऊ.
ते तीन पती रम्मी पण झालं भाऊ.
आणि पबजीचा कोर्स पण चालू आहे भाऊ.
भाऊ मुलीला आणा ना.
बरं येतो ताई मुलीला घेऊन मी.
हो हो.
बस बेटा इथं.
बाई, तुझं नाव काय?
मोनिका.
सरनेम काय?
सर नव्हते आम्हाला, मॅडम होते.
जोड लागला मात्र तुमचा मस्त हा? बाकी आता घे बाई.
अरे कुठं पाय पडायला लागलं?
काय
अगं मोनी, तुझा चेहरा दाखव का.
म्हणे तुझं शिक्षण किती झालेलं बाई?
दहावी की बारावी माझ्या काही लक्षात नाही. मोनिका, तुझे वय किती आहे? सतरा की अठरा, मला काही माहित नाही. पप्पा, माझं वय किती आहे?
हा, तू आखाड का श्रावण महिन्यामध्ये काहीतरी झालेली बेटा.
मोनिका, ग्लास घे आणि जा बाई. अगं आई, मुलीला उठायला एक घंटा लागू लागली.
पाहुणे, काही मुलाला व्यसन आहे का?
मुलाला कुठलंही व्यसन नाही, सोप खात नाही, सुपारी खात नाही, फक्त चुना बिना खिसा ठेवतोय.
अहो, माझ्या भावाचा फोन आला होता, पोरीवाले बघायला येणार आहे. तुम्ही काय करा, एवढी फरशी पुसणं झालं की भांडे घासून घ्या. पावसाचा अंदाज दिसतोय. गच्चीवरून कपडे आणा आणि कपाटात ठेवा. आणि काम झालं की तुम्ही या, मी निघते आता. अहो, मला उशीर झाला तर स्वयंपाक करून ठेवा, चालले मी.
नमस्कार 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 सोयरे, या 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 या, बसा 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 बसा.
नमस्कार.
काय चाललं मग?
बस एकदम छान आहे, आनंद आहे, आनंद आहे एकदम.
कसा झाला प्रवास? बर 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 बर. काय काय पाहुणे बोलणार काही नाही. पाणी पाऊस वगैरे ठीक आहे?
एकदम छान आहे, तुमच्या आशीर्वादानं मजा येत.
वसंत, मुलीची आई आलेली आहे, सॉरी सॉरी सॉरी, मुलीचे वडील आलेले आहेत, पाहुणे आलेले आहेत.
काय बात आहे.
अं, पाणी घेऊन ये बरं इकडे.
राजभाऊ, हे पोरग आहे पहा, कस काय?
शिक्षण वगैरे किती?
शिक्षण अं, भारतातलं संपले, आता बाहेर अं, चाललंय जॉबचं
हो.
वा वा.
कुठतरी पाठ.
अच्छा, चांगलं. वहिनी,
हा, असं चालू आहे.
हो,
बरं.
पाणी घेऊन ये.
बरं आणते.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हो हो, मग चांगलं झालं मग, प्रवास वगैरे व्यवस्थित झाला तुमचा.
एकदम. सगळं आनंदी.
वा वा वा.
हा, घ्या.
बर बर.
हे घ्या.
नका नका नका.
अरे घ्या घ्या, आमचं रोजचं आहे.
नाही नाही.
तुम्हाला भेटत नाही, घ्या घ्या. अरे रोजचं आमचं.
तुम्ही भिकारी आहे.
झाले.
आम्हाला सांभाळून घ्या तुम्ही, काय जास्त अपेक्षा नका करू आणि हे प्रेमाचे संबंध आपण पुढं वाढू आणि घ्या तुमच्या पदरात.
ताई, ते देणं घेण्याचं बोलून घे ना एकदा.
हा, विचारून घेते ना.
बोला.
भाऊ, आम्हाला मुलगी पसंत आहे, तुम्हाला मुलगा पसंत आहे, पण आपण देण्या घेण्याचं काही बोलून घेऊ ना.
हं? बर. हो. हा, बोलून घेऊ ना. काय देणं घेण्याचं सांगा, तुमची काय अपेक्षा आहे काय नाही.
आमची तर फार मोठी अपेक्षा आहे.
गरीब माणूस आहे मी.
भाऊ, आम्हाला हुंड्या गिंड्याची काही अपेक्षा नाही. तुम्ही काय करा, पाच तोळ्याची अंगठी आणि एक फोर व्हीलर गाडी देऊन टाका.
कोणती गाडी?
कोणती गाडी? फोर व्हीलर म्हणलं.
भाऊ, आम्हाला काही नको, एक फ्लॅट देऊन टाका आणि दहा तोळ्याचं लाकीट देऊन टाका, बस झालं. काही रोकडे असेल तर रोकडे देऊन टाका.
कसं आहे ताई, सांभाळून घ्या, भिकारी माणूस आहे मी.
भिकारी दादा, गरीब गरीब गरीब.
ते गरीब माणूस आहे मी. मुलीवाल्याला किती खर्च असतं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, थोडं सांभाळून घ्या.
खर्च आम्हाला पण असतो.
पण परिस्थितीनुसार थोडस एकमेकाला सांभाळून घेणं हे लई मोठी.
भाऊ, देण्या घेण्याचं बोलणं झालं आपलं, लग्नाची तारीख पण ठरली.
हो. हो.
आता काय करू आपण, सुपारी खाऊन घेऊ. नाही सॉरी दादा, सुपारी फोडून घेऊ आपण.
बरं, सुपारी नाही पाहुणे, सुपारी मागून घे.
सुपारी घ्या.
सुपारी आहे कुठं?
सुपारी नाही.
सुपारी नाही का पाहुणे? सुपारी वगैरे काही नाही. आपण काय करू, पैसे देऊन देऊ.
बर.
हे हे पैसे घ्या. चालतं ना?
चालतं चालतं, काय अडचण नाही.
चालेल का?
चालेल चालेल.
चला मग, थोडा मत पैसे हात दोन हजार.
हा.
हा.
लग्नाच्या तयारीला लागा तुम्ही.
हो हो, चालेल.
आम्ही पण लागतो. बरं, निघतो आम्ही.
या भाऊ मग.
राम राम.
राम राम या.
भाऊ, भाऊ जेवण करून जाणार.
आता राहू द्या.
काय सगळा दिवस गेला ना, आता जेवून जा म्हणून राहिले पाहुणे परेशान.
अरे पाहुणे, सकाळपासून पाहुणे आलेले.
काय?